नमस्कार यूट्यूब फॅमिली. तुम्ही जर एकटे राहत असाल किंवा कधी एकटं पडल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही श्री श्री रवीशंकर गुरुजींची ही गोष्ट नक्की ऐकली पाहिजे. श्री श्री रवीशंकर गुरुजींनी एका संताची गोष्ट सांगितली आहे, ती मी तुम्हाला सांगतो. दक्षिण भारतात एक संत होऊन गेले. त्यांचं नाव संत कनकदास होते. शेळी पालन हे त्यांच्या उपजीविकेचे एकमात्र साधन होते. भोळे, प्रेमळ, परंतु त्यांच्या गुरुचे परमभक्त होते. गुरुजींनी सांगितलेले उपदेश लक्षात ठेवून स्वतःचे आयुष्य त्यानुसार ते जगत असे. एकदा एकादशीच्या दिवशी त्यांच्या गुरुजींनी त्यांना आणि त्यांच्या सोबत असलेल्या सर्व शिष्यांना प्रसाद म्हणून एक एक केळ दिले आणि सांगितले, हे दिलेले केळ द्वादशीला खाऊ शकता, परंतु एक अट आहे. अट अशी की हे केळ खाताना तुम्हाला कोणीही पाहता कामा नये. सर्वांनी अट मान्य करून सर्वजण तेथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी परत शिष्यगण त्यांच्या गुरुकडे आले आणि प्रत्येक जण आपापला अनुभव सांगत होता. एक शिष्य म्हणाला, गुरुजी, मी रात्री 12 वाजता किर्र अंधारात पांघरुणात जाऊन केळ खाल्लं, मला कोणीच पाहिलं नाही. दुसरा शिष्य म्हणाला, गुरुजी, मी तर नदीत उडी मारून डुबकी घेऊन पाण्याच्या आत केळ खाल्लं, मला कोणीच पाहिलं नाही. तिसरा शिष्य म्हणाला, गुरुदेव, मी तर स्वतःच्या डोळ्याला पट्टी बांधून केळ खाल्लं, बाकी जण सोडा, मी तर स्वतःला सुद्धा केळ खाताना स्वतःला पाहिलं नाही. असे सर्वजण गुरूंना सांगत होते की अटीनुसार त्यांनी केळ कसं खाल्लं. तेवढ्यात शेवटी संत कनकदास गुरुजींकडे दिलेले केळ घेऊन आले. त्यावर गुरुजींनी त्यांना विचारले, तुम्ही का बरे केळ खाल्ले नाही? त्यावर संत कनकदास त्यांच्या गुरुजीला म्हणाले, गुरुवर्य, अटीनुसार मी कसा केळ खाऊ शकतो? जिथे जिथे मी गेलो तिथे तिथे मी तुमची उपस्थिती अनुभवतो, जसे की तुम्ही नेहमी माझ्यासोबत आहात आणि नेहमी तुम्ही मला पाहत आहात. आता तुम्हीच सांगा मला कसं तुमच्या अटीनुसार केळ खाऊ शकतो? त्यामुळे हे केळ परत तुम्हाला द्यायला आलो आहे. या गोष्टीचा सार असा आहे की तुम्ही कुठेही जा, काहीही काम करत असा, आपल्या प्रियजनांना नेहमी आपल्या सोबत अनुभवा. आयुष्यात एकही पाऊल चुकीचं पडणार नाही आणि स्वतःला एकटंही कधी अनुभवणार नाही. धन्यवाद.